रामकृष्ण हरी मंडळी, मी Trupti khande तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या व्लॉगमध्ये. तर मंडळी, तुम्ही बघताय की दोन चार दिवसापासून माझे व्लॉग्स येत नाहीये. तर विषय असा झाला की मला बरं वाटत नव्हतं आणि त्यामुळे माझा मूड नव्हता व्हिडिओ शूट करण्याचा किंवा एडिटिंग करण्याचा, कारण सर्दी खोकला म्हटलं की डोकं खूप जास्त जड पडतं आणि माझं डोकं इतकं जास्त दुखत होतं ना की मी कोणत्याच मूडमध्ये नव्हती. लिटरली मला मुलं सांभाळायची सुद्धा जीवावर आलेली होती. त्यामुळे व्लॉग बनवणं आणि एडिट करणं तर लांबचीच गोष्ट आहे. तर मी व्लॉग बनवले नाही. जवळपास संडेपासून व्लॉग बनवला आणि आज बुधवार आहे. आज मी क्लिप घेतलं आहे आणि हा गुरुवारी पोस्ट होईल. तर एवढा चार पाच दिवसांचा गॅप गेला आहे. मी जर एवढा गॅप नसा जाऊ दिला तर आतापर्यंत माझा वॉच अवर्स पण कंप्लीट झाला असता. पण काय करता, सर्व देवाच्याच हात. तर गाईज, आता वाजले पावणे सात आणि मी उठली टिफिन करण्यासाठी. तर टिफिन बनवता बनवता मी पूर्ण स्वयंपाक करून घेते. आता उसळ शिजण्यासाठी ठेवली आहे गॅसवर आणि एका बाजूला लगेच पोळींचं पीठ तयार करून घेते. भात तर काही लावायचा नाही, कारण पप्पा नाही आज जेवायला. मी आणि शुभूच आहे आणि ते पण त्यांचे दोन भरोसे असतात, येतात येतात, नाही तर नाही पण येत. आणि आता कानाला त्रिशूला लाडू देऊन टाकला खाण्यासाठी. त्याच्या आजीने पाठवला होता लाडू. आजी अजून आलेली नाही पोरांची. तर एका बाजूला लगेच पीठ तयार करायला पण घेऊन टाकते. तर हे पा, माझे असे कामं चालू आहे. स्वयंपाक झाला, टिफिन पॅक केला, गॅस ओटा वगैरे आवरून घेतला, घरातला सगळा पसारा आवरून झाला. आता मी वरती जाते, मुलांची अंघोळ घालते, मी पण अंघोळ करून खाली येते. मग मुलांना दूध वगैरे द्यायचंय. आमच्या आंघोळी झाल्या आणि आम्ही खाली आलो. आता मुलांना पप्पांना दूध देऊन टाकते, कारण सकाळी सर्वजण दूध पितात, मी आणि शुभू सोडून. आणि त्यानंतर आता त्रिशू पण रेडी झाली स्कूलला जाण्यासाठी आणि ह्याचे उद्योग पा. आमचा बोख्या एक नंबरचा आगाऊ मुलगा, हा जर तिकडे पलटी झाला तर काय होईल बरं?
ए, जाशील ना उलटा.
W X Y M Z.
हम्म, आपटलं ना मग कळेल तुला. ते दूध दिलं सोडून, दूध दिलं प्यायला, ते नको प्यायला तुला. काय स्टंट करतो रे
Next time what
तू बी कधी शाळेत जातो असं झालंय भाऊ मला.
मम्मी, तुम्हाला नवीन ड्रेस घेणार होते ना, घे ना.
शांती पाहिजे, शांती.
होय.
मागच्या दारी झाड आहे पैशाचं, तोडून आण.
हा,
मागच्या दारी झाड आहे पैशाचं, मागच्या दारी.
कुठं? नाही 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 नाही.
कसं करतो? हं? हं? का बर? अगो बाई, अगो बाई, किती गोड, किती गोड. अगो बाई, अगो बाई, पी दूध पी. तर आमच्या कानू आहे ना, त्याला रोज असं दूध देते मी, दूध पित नाही तर त्याला असं दाखवते, तुला पण चहा दिला आहे आणि कपात देते ना, मग पितो तो. चहा प्यायचा तो. हम्म.
हम्म. अगं बाय, लागून गेलं का इथं? हां, पुसलं पुसलं. प छापी पी छापी येडो केलं खराब होऊन. छा माझं टोस्ट खराब आहे, टोस्ट खराब आहे. चहा दूध प्यायचे, दूध चहा दूध. ते नको तशी, त्याच्यात त्यांना घाण पडून जाते.
कान्हा सकाळी लवकर झोपला होता, त्यामुळे त्याला नऊलाच परत झोपी लावलं, त्याला खाऊ पिऊ घालून आणि त्यानंतर माझा योगा करून घेतला.
तर गाईज आता आमचा, थांब शर्ट खाली कर रे, शर्ट खाली कर. तर गाईज आता आमचा कान्हा उठलेला आहे. माझा योगा झाला आहे. मी दोन चार दिवसांपासून योगा पण केला नव्हता, कारण मला बरं वाटत नव्हतं. तर आता आमचा बोख्या उठला आहे. मी जेवून घेते, माझे कपडे वाळत टाकायचे बाकी आहे आणि माझा पाय पण मागे खूप जास्त दुखत होता. तर घरात चप्पल वापरल्यापासून थोडासा शांत झाला आहे. ठणक पडते, इतकी थंडी आहे, बापरे. आमचा बोख्या उठला. Good morning, good morning, good morning, good morning. हमने शुभू का जैकेट लाया है, वहीच पहनेंगे, खुद का नहीं पहनेंगे. कानू जेवायला आण मला, मी जेवण करू, भूक लागी ना, तुझ्यासाठी बसून होती मी तिथे.
माझं जेवण झालं, कानाला पण खाऊ घातलं आणि सिरियल लावून दिल्या मस्त टाइमपास करण्यासाठी. तर गाईज दोन तीन दिवसापासून आहे ना, म्हणजे माझा इतका मूड खराब होता. मला सर्दी झाली ना, माझं सगळं संतुलन हलून जातं. तर त्यामुळे ना माझं डोकं वगैरे सर्वच, मी तुम्हाला सांगत सांगितलंच, बरं वाटत नव्हतं. तर आज शेवटचा डोस होता, मला डोस घेऊन जरा बरं वाटलं, त्यामुळे मी आज कॅमेऱ्यासमोर आली. नाहीतर माझा अजिबात मूड नसतो, माझे डोळे बोंबा मारायला लागून जातात. ते सुद्धा सांगतात की बाई तू थोडीशी आराम कर. तर मी आराम करत होती. आराम कायचा म्हणजे मी दुपारचं आहे ना डायरेक्ट एक एक दोन दोन मूवी नेटफ्लिक्सला संपवत होती. इतकं बोर वाटायचं मला. तर मग आज जरा बरं वाटतंय, तर आज आज आवाज पण माझा खुलला आहे, नाही तर मला आहे ना बोलायला सुद्धा ताकद नव्हती. माझी कोणाशी बोलायची सुद्धा इच्छा होत नव्हती. एवढं म्हणजे एक लेवलपर्यंत थकवा आलेला होता मला आजारपणाचा आणि ह्या मुलांचा सर्वच. मला आता असं झालंय, मी कधी माहेरी जाते, माझा थकवा काढते. लवकरच आता मी पण माहेरी जाणार आहे. हे पहा आमच्या येड्याचं काय चाललंय पहा. सगळ्यात जास्त वैताग आहे ना काना, काही नाही, काना खेळतो त्याचा त्याचा खेळतो, चांगला खेळतो, व्यवस्थित खेळतो, मग त्याचा काहीच स्थान नाही. पण त्रिशू स्कूलमधून आली ना की साडेतीन चार नंतरचं रुटीन, ते डायरेक्ट झोपण्यापर्यंतचं रुटीन, लिटरली माझ्या त्यांना मंजुलिका घुसते, मंजुलिका नाही हँडल होते दोघं पोरं. अवघड कहर करता. माझा आवाज आहे ना निघत नाही डायरेक्ट, नाही तेव्हा असा फुटत नाही डायरेक्ट, ओरडून ओरडून आहे ना असं वाटतं घशाला काही प्रॉब्लेम झालाय का काय, थायरॉइड बिरॉइड टेस्ट करावी का काय, असा घसा माझा आवाज फुटू देत नाही, एवढं हे पोरं कहर करता.
कुठं न्यावे बाबा. <laughs> आज वाटतं कुठून तरी युटर्न घ्यावा देवा, डायरेक्ट डायरेक्ट बचपनमध्ये निघून जावं, आपणच लहान होऊन जावं. हे पप्पा पण आले आता. पप्पा गावात गेले होते तेराव्याच्या कार्यक्रमाला. तर मी दाखवते आता काय काय होतंय पुढे.
आमच्या कानूला मैना आजीचे लाडू एवढे आवडले, त्याने रिपीट खाल्ला, परत मागून खाल्ला. दाखव कानू कसे खाल्ला. ए कानू <laughs> गोंडुल माझं. मस्त सिरियल लावून दिले आहे. एवढी सिरियल झाली की परत नेटफ्लिक्स लावून मस्त दिवसभरात दोन पिक्चर हाणून पाडेल.
त्रिशू पण आली स्कूलहून आणि आमचा चहाचा टाइम झाला आता. तिच्यासाठी केळी काढली आणि आमच्यासाठी मस्त चहा ठेवला, कानाला पण दूध. आता मी चहा पितो.
गाईज, माझी सायंकाळची झाडझूड झाली आणि इकडं माझे भांडे जस्ट धुवून झाले. अजून इथला ओटा साफ करायचा आहे. तर मला सुचतच नाही आता स्वयंपाकाला काय बनवू. तर सकाळचं हे पीठ ठेवून राखलं आहे मी, फ्रीजमध्ये ठेवलं होतं, आता बाहेर काढते थोडं थंड व्हायला. आणि त्याच्यासोबत काय बनवू काही कळना मला. तर मी आज आहे ना फॉर्मल कपडे पण सगळे दगडावर घासून काढले, पण आज लाईटच नाही मशीन लावायला. आम्ही आधी हातावर धुतो, त्यानंतर मशीनमध्ये टाकतो सर्व एकसाथच एका मोडवर फॉर्मल ड्रेस जमा करून ठेवतो.
Fifteen minutes later.
बंद बोलते ना, मारेल ती मारेल ती. आज काय पडायचा दिवस आहे. मारलं ना हंबाने मारलं ना, जाय मग जाय, हाऊस कर. अजून अजून एकदा बसली ना. हे पप्पा पप्पा किती हिंमत आहे पा त्याच्यात. एकदा एकदा खाल्ली नाही. हे ते पाय कोंबू पाय वरती, ए खानू कोंबू पाय वरती, कोंबू ते पाय वरती बघ, वरती वरती ती पाय कोंबू बघ, ती पाय कोंबू बघ.
कुठे गेले?
दिसते का तुला कोंबू दिसते? पिलू जवळ नको जाऊ. हंबाच्या पिलूने मारलं ना तुला आता, तोंडाने डायरेक्ट उडून दिलं. तू इकडे त्रिशू इथं बस. पप्पाला लात मारून बसत ना ते काय ती मारेल, हंबा मारेल तुला. नाही नाही ये पाय याला तिकडे नाही सोडू नाही शकत मी. हे बा ते पाय कुकू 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 मला शांत बैस.
काय?
कुकू पाय कुकू. होय उडून गेलं ते. बाय, अवघडच तर आहे इथं. बसेल ना पप्पा ती परत जागेवर.
पुढे झालं.
हे कानू मारेल ती, मारेल ती बघ कशी करते बघ, कशी करते बघ.
ते मारती तिच्याकडे नको जाऊ.
नाही नाही बाई तिला आगाव आहे बर का कानू.
पाहिलं ना कशी येते ती? तू त्रास दिला तिला आल्याला, पाहिलं तिने दोन राऊंड यायचे, तिसऱ्या राऊंडला डब हा मारेल ती तुला.
त्याला सोडू नको.
चल मारेल ती. एकदा बसली ना तरी तुला इच्छा आहे का अजून मार खायची? गप बस. तर तुमच्या जवळ यायचंय.
तिकडे जाऊ दे.
त्याला असं वाटतं मी घरीच नाही येणार आहे. चल घरी चल, चल घरी चल. ती पण अशी अशी मान करते बरं का, मारेल तुला.
डोकं लागत आहे तुला.
सारखा ते गाईच्या पिल्लू जवळ जातो. दोन वेळा तिने मारलं ना तुला. ते बघ किती पण दोन वेळा तिने मारलं ना तुला.
A few moments later.
तर गाईज आम्ही गेलो होतो गाईकडे, कारण आज दिनकर भाऊ नाही आहे, दोन तीन दिवस दीदी पण नाही आहे. तर आता झाडू फरशी पण आम्हालाच करणं आहे, दूध काढणं पण आम्हालाच आहे. तर म्हटलं मुलांना थोडंसं दाखवायला घेऊन जाऊ. तर मुलं एवढे आगाऊ, कानाला दोन वेळा त्या पिलूने धक्का दिला, कान दोन वेळा पडला, तरी त्याची हौसच होती त्याला त्याच्याशी खेळायची. आता घरी आणलं कसा तरी. आणि हे आता कानाला खाऊ घातलं, म्हणजे त्रिशूचं झालं फिनिश. हे खातच नाही एकच मधलं, फक्त व्हाईट व्हाईट खाऊन घेते हे पोरं. तर आता त्रिश काना नुसता टाइमपास करतो, काही नाही खाणार नाही, असा पसारा करून ठेवून देतो. लोक म्हणतात स्वतःहून खायला शिकवायचं, पोरं शिकता, पण मग ते वाया बी तेवढंच घालता, शिकत शिकता कमी वाया जास्त घालता. आता हाय ना सगळं वारोबा करेल, खाणार काहीच नाही. आणि आपण जबरदस्ती खाऊ घालावा ना तर नुसता भोंगाड वाजतो. खाली बस, इथंच बस, एकाच ठिकाणी एकाच ठिकाणी घाण कर, काय करायची. खाणारच नाही तो व्यवस्थित, असंच करेल तो, फार त्याचा भुगा करून सोडून देईल. काय चाललंय का ना, थांब मी खाऊ घालते थांब. तर मंडळी आज फक्त तीन चार पोळ्या केल्या पप्पांना आणि त्रिशूला, तर त्यांच्या पोळ्या बनवून ठेवून दिल्या मी आणि टायमावर त्यांना ऑमलेट करून देणार आहे. दूध पण तापवलं आणि आता एका बाजूला आहे ना हे भाजीपाला कालपासून आलाय, काल मंगळवार होता, तर हा भाजीपाला निवडायचा आहे मला. मेथी बाकी आहे, परत इकडे मटरच्या शेंगा माझी वाट बघू राहिले. आता मटर बघू म्हटलं टायमावर करू नंतर. आता मेथीची भाजी करून घेते तयार. आणि अजून कोणतं काम होतं मला लक्षात नाही ते, हां मशीन लावायचं आहे, मोठे कपडे टाकलेत मी. हे पण लाईट पण आली आता, दिसते ना लाईट, तर ते पण धुतले गेले ना, एक तासावर मशीन लावला लागतो तेव्हा ते स्वच्छ निघतात. तर मग रात्री वाट टाकून देईल मी. तर आता मशीन लावून देऊ. ए हा लगेच येतो इथं बटणं दाबायला, थांब ना कानू, तुझ्यामुळे मी कशाला लावायचं ते बी विसरून जाईल. थांब शांत बेस. कॉटनवर लावू का कॉटन प्लसवर लावू? चांगले कपडे आहेत ना, मग थोडं मोठं सायकलला लावावं लागतं, मग स्वच्छ निघतं फॉर्मल सगळे. मी आधी कानू नको ना यार, मी आधी दगडावर धुवून घेतले, त्यानंतर पहा इतकी हुशार आहे मी, पावडरच टाकली मी. आणि त्यानंतर मशीनला लावले, ओलेत ते. मी आता भाजी निवडून घेते, मशीन लावायचं. अजून मला एक कोणतं काम होतं लक्षात येत नाही, आता जेव्हा लक्षात येईल तेव्हा करते. हे काम करून घेते आधी. गणगण आहे माझी गणगण.
तर गाईज माझी भाजी निवडून झाली. मस्त टी व्हीवर गाणे लावून दिले ते, आणि गाणे लावले की कोणत्याही काम करायला मूड येऊन जातो आपोआप. तर आता मी ना उद्याचं पप्पाला काय द्यायचं आहे, आम्ही गावाला जाणार आहे पण पप्पांसाठी बनवावं लागेल. तर काय करू, मला डोकं चालत नाही आहे. कोबू करू का फ्लॉवर करू, जाऊ द्या कोबीच करेल मी, म्हणजे टायमावर कट का कट करून ठेवून देऊ म्हणजे लवकर होईल. जाऊ दे टायमावरच कट करेल मी, लय कन्फ्युजन असतं माझं प्रत्येक गोष्टीत. तर आता मस्त मी गाणे एन्जॉय करते आणि रात्री काय मी मॅगीच बनवणार आहे स्वतःसाठी. सो गाईज इकडे पप्पांसाठी ऑमलेट बनवलं, बिचाऱ्याची साईज एकदम लच्छा पराठ्यासारखी झाली. इकडं कानासाठी पेज बनवली आणि इकडं माझ्यासाठी आता मॅगीची तयारी चालू आहे, पण मॅगी काढून घेऊया. तर ही मॅगी आता मी मला थोडी, पप्पाला थोडी, त्रिशूला थोडी, कानाला थोडी. ते पा कानाला गेला ते अंडे फुटून जातील असे कच्चे नाही. तू एखाद दिवशी वाढवा करशीलच. सर त्रिशूला पाणी देऊ. खाल्लं का तू? थोडी पोळी खाल्ली. चल इकडे त्रिशूला पाणी देऊ इकडे. आणि त्रिशूला पराठा करून दिला एक. आजपासून सव्वा सात वाजले. अरे वा, माझ्या बाईने पटकन संपवला का? आवर बेटा. काय पाहिजे तुला? काय पाहिजे हे? नाही नाही हे नाही भेटणार. काय पाहिजे इकडे? हे बघ मॅगी, मॅगी बनवते मम्मा. हे बघ मॅगी पाहिजे? देऊ बनवतो ते.
ना.
हे घे पेज खा, धर पेज खा. ए बापरे बाप, गरम आहे, गरम आहे, गरम आहे. देते थांब पेज, पेज थांब थांब दिल गरम आहे थांब.